नमस्कार. माघी गणेश जयंती 2024 केव्हा आहे? 12ला की 13 फेब्रुवारीला? पूजा कशी करावी? तारीख, शुभ मुहूर्त आणि संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. 2024 माघी गणेश जयंती तारीख, शुभ मुहूर्त, संपूर्ण माहिती. भाद्रपद महिन्यात तब्बल 10 दिवस गणरायाचं घरोघरी आगमन होतं. मुंबईत गणेशोत्सवाची धूमच काही वेगळी असते. प्रत्येक जण या उत्सवाची मोठ्या उत्साहाने वाट पाहत असतो. घरोघरी आणि मंडपामध्ये गणराया विराजमान होत असतात. कोणाकडे 1.5 दिवस तर कोणाकडे 5-7 दिवसांचा बाप्पा मुक्कामाला असतो. यावर्षी 19 सप्टेंबर 2024ला गणरायाचं आगमन होणार आहे. त्यापूर्वी महाराष्ट्रासह काही भागात माघ महिन्यात गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. त्याला माघी गणेशोत्सव असे म्हटले जाते. कधी आहे माघी गणेशोत्सव आणि तो का साजरा करण्यात येतो जाणून घेऊयात. आपल्या हिंदू धर्मात अनेक देवतांची पूजा केली जाते. श्री गणेशांना बुद्धी आणि ज्ञानाची देवता मानले जाते. प्रत्येक शुभ कार्यात प्रथम गणेशाची पूजा करून कामाचा श्री गणेशा केला जातो. असे हे सर्वांचे लाडके दैवत गणेशजी यांचा जन्मदिवस हा माघी गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो. आता आपण पाहणार आहोत माघी गणपती 2024 मध्ये कधी आहे, माघी गणेश जयंती याबद्दल संपूर्ण माहिती. कधी आहे माघी गणेशोत्सव? हिंदू धर्मानुसार माघ चतुर्थीला बाप्पाचा जन्म म्हणजेच गणेश जयंती साजरी करण्यात येते. गणेश जयंतीला विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी या नावाने देखील ओळखले जाते. महाराष्ट्रात काही ठिकाणी या दिवशी 1.5 दिवसांसाठी बाप्पा घरी येतो, तर काही ठिकाणी या दिवशी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ बाप्पांची स्थापना करतात. 2024 माघी गणेश जयंतीची तारीख आणि मुहूर्त. चतुर्थी तिथी 12 फेब्रुवारी 2024ला संध्याकाळी 5:44 पासून 13 फेब्रुवारी 2024 दुपारी 2:41 पर्यंत आहे. गणेश पूजा मुहूर्त 13 फेब्रुवारी 2024 सकाळी 11:40 पासून दुपारी 1:58 पर्यंत आहे.
माघी गणेशोत्सव का साजरा करतात ते आता आपण पाहूया. हिंदू धर्मानुसार गणरायाचे तीन अवतार मानले जातात. त्यानुसार तिन्ही अवतारांचा वेगवेगळ्या तिथीला जन्म झाला. पहिला वैशाख पौर्णिमेचा पुष्टपती विनायक जयंतीचा दिवस आणि त्यानंतर दुसरा दिवस हा भाद्रपद शुक्ल चतुर्थी हा पार्थिव गणेश जन्मदिवस. त्याशिवाय तिसरा दिवस हा माघी शुक्ल चतुर्थीचा म्हणजेच गणेश जयंती साजरी करण्याचा आहे. पुराणातील एका कथेनुसार एके दिवशी देवी पार्वती या स्नानासाठी जात असताना त्यांनी चंदनापासून बनवलेल्या एका बालकाला द्वारपाल म्हणून उभे केले. जेव्हा त्या स्नान करीत होत्या त्यावेळी भगवान शंकर त्या ठिकाणी आले. ते आत जाण्यासाठी निघाले असता या बालकाने प्रभू शिवांना आत जाण्यापासून रोखले. त्यामुळे भगवान शंकर खूप क्रोधित झाले आणि त्यांनी या बालकाचे मस्तक म्हणजेच डोके शरीरापासून वेगळे केले. हे पाहिल्यानंतर माता पार्वतीने काली मातेचा अवतार धारण केला व क्रोधाने पूर्ण विश्वाचा नाश करण्याची धमकी भगवान शिवांना दिली. त्यामुळे सर्व देवी देवता हे माता पार्वतीची प्रार्थना करून क्षमा मागू लागले. त्यावेळी देवी पार्वती शांत झाल्या आणि आपल्या पुत्राला पुनरुज्जीवित करावे आणि त्या पुत्राला पूर्ण विश्वात सर्वोच्च स्थान दिले जावे अशी मागणी त्यांनी भगवान शंकरांकडे केली. भगवान शंकर देवी पार्वतीच्या या मागणीला मान्य करून व त्या छोट्याशा बालकाला पुनरुज्जीवित करण्यासाठी आपल्या गणांना आदेश देतात, पृथ्वी तलावर जावा आणि सगळ्यात आधी तुम्हाला जो प्राणी दिसून येईल त्या प्राण्याचे शिर कापून घेऊन या. सर्व गण पृथ्वी तलावर गेले असता त्यांना सर्वप्रथम हत्ती हा प्राणी दिसला. मग त्या हत्तीचे शिर कापून त्यांनी भगवान शंकरासमोर हजर केले. तेच हत्तीचे शिर म्हणजे डोके भगवान शंकरांनी त्या पुत्राच्या धडावर लावले आणि त्या पुत्राला पुनरुज्जीवित केले. यानंतर भगवान महादेव पार्वती यांनी त्याचा स्वपुत्र म्हणून स्वीकार केला. तो बालक म्हणजे आपले लाडके गणपती बाप्पा होय. माता पार्वतीला दिलेल्या वचनानुसार भगवान शंकर हे या पुत्राला गणांचा देव म्हणून गणेशाचे नाव प्रदान करतात. हा सगळा प्रकार घडला तो दिवस भाद्रपद शुक्ल चतुर्थीचा होता, म्हणून हा दिवस गणेशाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो.
या दिवसापासून गणेश चतुर्थीला खूप महत्त्व प्राप्त झाले आहे. यामागे अजून एक आख्यायिका अशी आहे की गणपतीने असुरांचा वध करण्यासाठी 3 वेळा वेगवेगळ्या अवतारात जन्म घेतला होता. स्कंद पुराणात माघ महिन्यातील अवताराबद्दल असे म्हटले जाते की
माघ महिन्यातील
या तिथीला गणेशाने नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी काश्यपाच्या पोटी
विनायक अवतारात जन्म घेतला होता.
म्हणून या तिथीला गणेश जयंती साजरी करण्यात येते. माघी गणेश जयंतीला काय करावे ते आता आपण पाहूया. या दिवशी गणपती बाप्पांना नैवेद्यामध्ये तिळाचा पदार्थ द्यावा. जर तुम्ही बाप्पाच्या आवडीचा मोदक करणार असाल तर तीळ आणि गुळाचा तयार करावा. या दिवशी गणपतीची विधिवत पूजा करून त्यांचे दुसऱ्या दिवशी विसर्जन केले जाते. गणेश जयंतीला व्रत करून घरात सुख, शांती, समृद्धी वाढते. सर्व मनोकामना पूर्ण करावी अशी प्रार्थना केली जाते. कशी कराल पूजा? मातीची किंवा घरातील तांबा, पितळ, चांदीची मूर्तीची पूजा करावी. त्यानंतर 16 षोडशोपचाराने पूजा संपन्न झाल्यावर आरती करून अथर्व शीर्षाचे पठण करावे. या दिवशी आठवणीने बाप्पाला 21 दुर्वा नक्की अर्पण कराव्यात. मातृदेवता ही 21 असते आणि गणराया हा मातृप्रिय असल्याने त्याला 21 दुर्वा वाहाव्यात. भगवान गणेश हे हिंदू धर्मातील पूज्य देवता असून ते भगवान शंकर आणि माता पार्वतीचे पुत्र आहेत. त्यांना विविध नावे आहेत, जसे विनायक, गणेश, गणपती, मूषकराज अशा विविध नावांनी भक्त त्यांची आराधना करतात. हिंदू धर्मीयांच्या मान्यतेनुसार माघी चतुर्थीला गणपती बाप्पाचा जन्म झाला आहे. म्हणून मराठी महिन्यानुसार माघ महिन्यातील शुक्ल चतुर्थीचा दिवस हा गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो. त्यालाच माघी गणेश जयंती असे म्हणतात. तुम्हाला माघी गणेश जयंतीबद्दल पुरेशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळाली असेलच. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका आणि अशाच प्रकारची माहिती घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.